टॉप 20 आर्किटेक्टपैकी एक म्हणून पार्थची निवड झालेली असते आणि त्याचंच अवॉर्ड फंक्शन असतं आणि तिथे आता सगळ्यांच्या समोर पार्थ काव्याच्या प्रेमाचा स्वीकार करणार आहे आणि सगळं श्रेय काव्यालाच देणार आहे. चला तर आता नेमका काय प्रकार आहे तेच आपण पाहूया. आता इथे रम्याची खूपच चिडचिड होत असते. या काव्याला आणि पार्थला एकत्र पाहून तिला अजिबात बरं वाटत नसतं. आता ही चिडचिड करत असते तेवढ्यातच तिला ऑफिसमधून फोन येतो आणि तो फोन असतो ऑफिसमधील एका कलिगचा आणि तो आता सांगत असतो पार्थची टॉप 20 आर्किटेक्ट पैकी म्हणून एक निवड झालेली आहे. आता हे ऐकून रम्याला तर खूपच आनंद होतो. आता ती म्हणत असते वसुआत्यांना, आई पार्थला एवढं मोठं बक्षीस मिळालं आहे. आई गेले संपूर्ण वर्ष मी पार्थ बरोबर सगळ्या प्रोजेक्टमध्ये काम केलं आहे, पार्थ मला याचं श्रेय देईल का गं? त्यावेळेला वसुआत्या म्हणतात, अगं हो हो रम्या, नक्की देईल, का देणार नाही, तू बरोबरीनं त्याच्या काम करतेस ना, पार्थ बघ नक्कीच तुला श्रेय देणार आहे. आता रम्या आणि वसुआत्या असं बोलतच असतात तेवढ्यातच इकडे बाहेर युग आणि पार्थ दंगा करतानाचा आवाज. युग हा पार्थला उचलून घेण्याचा प्रयत्न करत असतो आणि कॉंग्रॅच्युलेशन्स अभिनंदन असं मोठ्याने दंगा करत असतो. आता घरात सगळ्यांनाच कळालेलं असतं की पार्थची टॉप 20 मध्ये निवड झालेली असते. आता मानिनी सुद्धा येते आणि पार्थला शुभ आशीर्वाद देते. आता युग पार्थला म्हणत असतो, दादा तुझी टॉप 20 मध्ये निवड झाली त्याबद्दल खूप खूप अभिनंदन. आता इथे हॉलमध्ये युग, पार्थ, मानिनी, वसुआत्या आणि रम्या सगळेच असतात. तेवढ्यातच तिथे काव्या येते. आता काव्याच्या हातामध्ये तो बोका असतो. आता काव्या डायरेक्ट पार्थशी बोलत नाही तर त्या बोक्याशी बोलतच पार्थला म्हणत असते, अभिनंदन बोक्या, तुझी टॉप 20 मध्ये निवड झाल्याबद्दल खूप खूप अभिनंदन आणि हे सगळं श्रेय तुमच्या कष्टाला जात आहे बरं का, आणि माझ्या या बोक्याचं सुद्धा पायगुण खूपच चांगला आहे, हा बोका या घरामध्ये आला आणि या बोक्याची निवड झाली. आता त्यावेळेला वसुआत्या म्हणतात, ही मुलगी काय बावरट आहे का, हिला वेडबीड लागले का, त्या बोक्याशीच बोलत आहे. त्यावेळेला पार्थ म्हणतो, ती बोक्याशी नाही तर माझ्याशीच बोलत आहे. आता हे पाहून रम्याला खूपच राग आलेला असतो. आता पार्थ असा हळूच पुटपुटतो ते ऐकते काव्या आणि काव्या पार्थजवळ जाते आणि म्हणते, मी खरंच तुमच्याशी बोलत आहे, ओळखलं तर तुम्ही. आता पार्थचा हात हातामध्ये घेते आणि कॉंग्रॅच्युलेशन्स करते आणि पार्थसुद्धा thank you म्हणतो. आता हात हातामध्ये घेतलेला पार्थ मागे घेण्याचा प्रयत्न करत असतो पण काव्या काही केल्याने हात सोडत नसते. आता हळूच म्हणते, आता हात माझा धरला आहे ना तर अजिबात आयुष्यभर सोडायचा नाही, हात पण सोडायचा नाही आणि साथ पण सोडायची नाही. आता पार्थ काहीच बोलत नाही आणि काव्या पटकन पार्थला गोल गोलच फिरवत असते आणि पटकन हात सोडते. आता पार्थ चांगलाच चक्रावतो. आता काव्या हे सगळं पार्थला पटवण्यासाठी करत आहे हे युगला आणि मानिनीला माहीत असतं, त्यामुळे ते दोघे हसत असतात. मात्र इकडे रम्याची चांगली चिडचिड झालेली असते. आता ही रम्या म्हणत असते, या काव्याला चांगलाच धडा मिळणार आहे, ज्या दिवशी अवॉर्ड फंक्शन असेल त्या दिवशी पार्थ मला श्रेय देणार आहे, हिचा काही सुद्धा संबंधच नसणार आहे, त्या दिवशी हिची चांगलीच जिरेल. आता अवॉर्ड फंक्शनचा दिवस येतो आणि त्या दिवशी पार्थ घरातील सगळ्यांनाच निमंत्रण देतो, तुम्ही माझ्याबरोबर चला असं म्हणतो. मात्र काव्या तिथेच असते, तिला म्हणत नाही. आता काव्या खूप निराश झालेली असते आणि आता पार्थ हळूच मानिनीला म्हणतो, त्यांना सुद्धा सोबत घे. आता हे ऐकते काव्या आणि काव्याला त्याचा सुद्धा खूप आनंद होतो. आता मानिनी म्हणते, अगं काव्या चल, त्याने तुला सोबत यायला सांगितलं आहे. आता काव्या पटकन छानशी साडी नेसून तयार होऊन येते. आता इथे अवॉर्ड फंक्शन सुरू होतं आणि टॉप 20 आर्किटेक्ट म्हणून पार्थची निवड झालेली असते. आता याचंच अवॉर्ड देऊन झाल्यानंतर पार्थला चार शब्द बोलण्याची विनंती तेथील मान्यवर करतात. त्यावेळेला आता पार्थ बोलायला लागतो. तो आता सगळं प्रोजेक्टविषयी बोलतो. आता पार्थ भाषण करत असतो आणि ही रम्या मात्र चांगलीच हरकलेली असते की आता पार्थ मला श्रेय देणार, माझ्या कामाचा उल्लेख त्याच्या भाषणामध्ये नक्की करणार. पण आता इथे नेमकं घडतं वेगळंच. पार्थ रम्याचं तर नाव अजिबातच घेत नाही. आता पार्थ भाषणामध्ये रम्याचं नाव न काढता काव्याचंच काढतो. ते कसं, तर आता तो सांगत असतो की माझ्या बायकोने सुद्धा मला इथेपर्यंत येण्यासाठी खूप साथ दिली आहे. माझी महत्त्वाची मीटिंग होती आणि त्या दिवशी त्या खूपच आजारी होत्या, तरीसुद्धा त्यांनी मला जबरदस्ती ऑफिसला पाठवलं आणि त्या दिवशीचीच मीटिंग या अवॉर्डसाठी खूप महत्त्वाची ठरली आहे, असं म्हणून आता काव्यालाच पार्थ सगळ्यांसमोर श्रेय देतो. हे आता पाहून रम्याला खूपच राग आलेला असतो. ती आता झटक्याने तिथून उठते आणि रागाने निघून घरी येते. आता हे ऐकून मात्र काव्याच्या डोळ्यात चटकन पाणी आलेलं असतं. तिला पाठीमागचा दिवस आठवतो, ज्यामध्ये काव्याला खरंच खूप ताप आलेला असतो आणि तिने जबरदस्तीने पार्थला ऑफिसला पाठवलेलं असतं. पार्थ सगळ्यांसमोर आवर्जून काव्याचं कौतुक करत असतो आणि तोंड भरून बोलत असतो. हे पाहून काव्याला राहवत नाही आणि ती धावतच स्टेजवर पार्थजवळ जाते आणि माईक बाजूला ठेवते आणि म्हणते, एवढं सगळं नाव काढण्यापेक्षा तुम्ही माझा स्वीकारच करा ना. झाल्या गेल्या सगळ्या चुका पोटात घालून मला माफ करा देशमुख, एकदा पुन्हा माझ्या हातून अशी चूक कधीही होणार नाही. मी तुमच्यापासून काहीही लपवणार नाही. आता पार्थ म्हणतो, हे तर तुम्हाला माझ्या बोलण्यातूनच कळायला हवं होतं की मी तुम्हाला कधीच माफ केलं आहे. आता असं म्हणतच पार्थने काव्याला जवळ केलेलं असतं आणि राग दूर करून काव्याचा बायको म्हणून स्वीकार केलेला असतो. आता हे पाहून मानिनी, विक्रम, युग यांना खूपच आनंद झालेला असतो. तर प्रेक्षकांनो, असा अवॉर्ड मिळण्याचा कार्यक्रम पार्थचा तुम्हाला पाहायला आवडेल का? कमेंटमध्ये नक्की सांगा.